नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आता कामं झाले, ते गार एवढं पडलं आहे ना, आता काय सांगू शकत नाही. हातरणातनं उठू वाटाना एवढं आहे. मग सकाळी लवकर उठलेली, बस आराम केला, उठली, आरामशीर आपली कामं केली, झाली कामं. जेवण बनवते, झाडू मारून घेते, पोरी येतील आता. तर चला उरकूया आपण आता. तर बघा, आता भात आणि कालवण बनवलं आहे, लाल डाळ म्हणजे मसूरची डाळ बनवली आहे. बघा केस कशी झाले ती. मेहंदी लावायची आहे म्हणून अशी ठेवली ती. आणि बघा, हे आले ती शाळेतून, अंडे आणले ती. म्हणलं अंडी बनव. काय बनवू? आमलेट बनवू? काय बनवू?
ऑमलेट.
कांद्याचं बनवूया का साधं बनवू?
साधं.
साधं खायचं आहे? चालेल, जा तो बनवते. जेवण झाले, आता जेवण बी घेतो आम्ही. तर बघा, या सर्वांनी जेवायला जेवायला बसलो आहे. गरम गरम जेवण आहे. थंडीमध्ये गरम गरमच जेवण खायला बरं वाटतं आहे ना दिदी? तर दीदी काय अंडं खाणार नाही, त्या डोळ्याच्या फोड्या जरा जास्त व्हायला लागल्या ते म्हणून. तर आम्ही दोघींना अंडं बनवले आमच्या दोघींसाठी. खालून देऊ का गं तुला?
बघा.
पापड बिपड काय? चला चला, जेवा या सर्वांनी. तर बघा, आता मेहंदी आणली आहे. तेल नाही आहे वाईच, पण केस आणलं तर लावून घेते, कारण की इथं पिकायला लागले ती परत केस. कॅल्शियमची कमी किती आहे बघा ना. शिज झालं, लई आजार पकडतात शरीराला. अजून सर्दी तर आहे, पण आता ते काहीतरी कसतरी दिसायला लागले म्हणून थोडं थोडं लावणार आहे इथंच फक्त, जास्त नाही लावणार आहे. तर ब्लॅक कलर आणला आहे ह्या टायमाला, लाल कलर नाही आहे, कारण की तिकडे जायचं आहे ना, तर नको म्हणलं कलर पण ब्लॅकही करावं. हे बघा, इथं वाईट दिसते का नाही? तर चला कलर करूया आपण. बघा, काळा कलर लावलाय, कसा वाटतोय. धुतल्यावर कळेल आपल्याला कसा दिसतोय. डोकं दुखायला लागलंय नुसतं. धुवून घेते. हात बघा कधी काळा झाला, तर निघते का नाही लवकर काय माहिती. चला, डोकं धुते. तर बघा, काळी केली होती, कशी वाटते ती? खरं तर ऑलरेडी काळीच केस होती माझी, पण मीच ब्राऊन केलेली होती. छान वाटतात ना? मला आवडत होती ब्राऊन म्हणून ब्राऊन केलेली. कशी वाटते केस? त्यामध्ये लई वाटत होती, ह्यात चांगली दिसते ती. ह्यात बी चांगली दिसते चेहरा. म्हणजे शौकनं लावत होती ब्राऊन कलर. ऑलरेडी तर काळी केस होती माझे, त्यामुळं कलर लावले आणि वाईट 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 केस व्हायला लागले ते माझे. बघा, दिसत बी नाही तर ना, असं वाटत होतं गेल्यागत, पण दिसते का तरी बिलकुल नाही.
धुतली केस. छान वाटतात ना केस काळी? सवय लागली ना ब्राऊन कलर करायची चेहऱ्याला म्हणून. रवा खायचा आहे तर रवा बनवते पटापटा, म्हणजे जाऊन मटण आणि झालं. आता किती दिवस खाणार आहे? एवढाच आठवडा. तर चाय बनवायला लावला आहे दीदीला. चिडवते मी, एवढं बनवते ना, चिडवते मला. माकडा. येतं का तुला बोलायला? तू तर बोल मग.
काय बोलू?
बोल की, काय बोलत होती? उधर हो जा, बैठ जा, चल नीचे.
रवा बनवती बघा मम्मी.
तर चला उरकूया आपण. तर कमेंटमध्ये सांगा ब्लॅक कलर कसा वाटतोय माझ्यावरती. <laughs> पहिल्यांदा केलं आहे. कधी करायची, पहिली करायची, पण मला ब्लॅक कलर आवडत नव्हती. माझी केस ब्लॅक होती, मी केलेली ब्राऊन कलर, म्हणून ती सवय लागली आहे. तर हा कलर असा वाटतंय लावलाय, टोप लावलाय का दिसायला लागलाय. ओरिजिनल केस असून आपली अशी, तर तशा त्यामुळं त्या कलरमुळं मग केस पिकायला लागली माझी. नाही तर माझी काळीच केस होती, ब्राऊन कलर मी लावायची उगाच. चला आता पहिलं उरकू द्या, जायचे पण नाही. ब्लॅक टी ते सर्वांच्या नाश्ता करायला. बघा आता जाते आणि मटण घेऊन येते. तर दीदीनं भात लावलाय बघत. यायचो क्लासला जातो. हां, मोबाईल नाही नीट चार्जिंगला लावते. मटण आणलं, शिजाय ठेवलं आहे, मसाल्याची तयारी करते. ही अभ्यास चालला आहे. तिची 10वीची आता तयारी चालू केली तिनं, आधीच केलेली, पण आता निबंध वगैरे तिथलं मराठीतलं सांगते. बारकी गेली क्लासला. तर चला उरकूया आपण, जेवणाचं करूया पटापट. आपल्याला काय काम आहेत आता, आपण बिनकामी स्वयंपाक करूया. बकऱ्याचं मटण शिजायला टाईम लागतो.
बघ, दवाखान्यात आहे शिल्पी, तुला बघायला आली.
आत्या कायला आली टवाळ कुठली? टवाळ टवाळ चल.
तर बघा जेवण झालं, सगळे झोपले, आता मी बी झोपते. म्हणलं वेण्या घालावे दोन आणि झोप. कलर नाही बरोबर दिसना ब्लॅक ना, सवय लागली त्या कलरची, हा काहीतरीच वाटतंय. हो आता तो ते नाही तर परवा आहे ना, कलर लावतेच मग तो वाला. मला पण आवडा ना कलर लावलाय खरं. चला गुड नाईट सर्वांना.